महाराष्ट्र धर्म म्हणजे नेमकं काय? महाराष्ट्र म्हटलं की आपल्याला आठवतात छत्रपती शिवाजी महाराज, पण मला त्यांच्याही पुढे जाऊन त्यांच्याही पुढे जाऊन मला आठवतात समर्थ रामदास स्वामी. त्यांनी सांगितलेला महाराष्ट्र धर्म, छत्रपती संभाजी महाराजांनी अंगीकारलेला महाराष्ट्र धर्म आणि त्याच्याही पलीकडे जाऊन महाराष्ट्रामध्ये करता आपलं राज्य प्रसिद्ध आहे असं ते भाव आणि शक्ती, म्हणजे भक्तिभाव आणि शक्ती या दोन ताकदी ज्या महाराष्ट्राने पूर्ण देशाला नव्हे तर संपूर्ण जगाला दाखवल्या, तो संत महात्म्यांचा जो भाव आहे, जे भक्ती आहे आणि जे मराठ्यांचं शौर्य आहे. शौर्य म्हटलं की क्रौर्य नसलेलं शौर्य म्हणून त्याचा अधिक आदर आहे. तर ह्या भक्ती आणि शक्तीचा हा संगम असा हा महाराष्ट्र, आणि असा महाराष्ट्र जो एकोणीसशे साठ साली जगाच्या नकाशावरती आला तो महाराष्ट्र नव्हे तर बृहत महाराष्ट्र, म्हणजे महाराष्ट्र राज्य ज्याचं स्वप्न हिंदवी स्वराज्याचं स्वप्न छत्रपती शिवाजी महाराजांनी पाहिलं होतं, जिथे मराठी बहुसंख्याक राहतात तो प्रत्येक भारतातला प्रदेश केवळ भारतातलाच नव्हे तर भारताबाहेर जिथे ते मराठी लोकसंख्या आहे, मग ती इस्रायलमधले बेने इस्रायली असतील किंवा दुबईमध्ये काही मराठी लोकवस्त्या असतील, अमेरिका असेल, यू के लंडनमध्ये असेल, ऑस्ट्रेलियामध्ये असेल, जिथे ते मराठी माणूस समूहाने राहतो आणि जिथे ते तो मराठी जागृत ठेवतो, अशा प्रत्येक माणसाचा उत्कर्ष व्हावा याच्याकरता मराठी एकीकरण समिती काम करते. विशेषतः आता जे प्रश्न आहेत, बेळगाव कारवार सीमारेषेवरती जे गावं आहेत, डांग प्रांत आहे, अगदी बडोद्यामध्ये मराठी माणूस जास्त प्रमाणात राहतो, झाशीला राहतो, रायपूरला राहतो, भोपाळला राहतो, इंदोरला राहतो, कारवारला राहतो. तर हे सर्व जिथे ते मराठी माणसं राहतात त्या त्या मराठी माणसाकरता विशेष प्रयत्न करणं हे मराठी एकीकरण समितीचं काम आहे. आणि एका शब्दात सांगायचं तर महाराष्ट्र धर्म जागवणं हे याचं काम आहे. तर महाराष्ट्र धर्म लोकांना कसा कळेल, तर तो लहानपणी आपण आईच्या मांडीवरती असल्यापासून जे संस्कार आपल्याला घडवले जातात, जे महाराष्ट्राचे संस्कार आहेत, जे मराठी संस्कार आहेत, ते संस्कार कुठेतरी आपल्या पुढे पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहेत. आणि त्याच्याकरता प्रथम गुरु आई आणि त्याच्यानंतर शाळेमध्ये भेटणारे आपल्या बाई म्हणजे आपल्या शिक्षिका यांच्या माध्यमातून शाळेतून हे संस्कार रुजवले गेले पाहिजे. त्याच्याकरता मराठी एकीकरण समिती शिवसंस्कार म्हणजे संस्कार वर्ग सुरू करते. आणि मराठी माध्यमांची आता जी परिस्थिती आहे ती कुठेतरी बदलून मराठी माध्यमातल्या शाळा पुन्हा एकदा छानपणे उभ्या राहायला पाहिजे, त्याचं वृद्धीकरण वृद्धीकरण झालं पाहिजे, सक्षमीकरण झालं पाहिजे, याच्याकरता आवर्जून आम्ही हा आजचा कार्यक्रम इथे राबवलेला आहे.